नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, महागाई भत्ता खात्यात जमा, पगारामध्ये होणार मोठी वाढ, नवीन निर्णय झाला. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारचे लाखो कर्मचारी आणि पेन्शनवाले भाऊ लोक सध्या आठव्या वेतन आयोगाची वाट पाहतात. फेसबुकवर, युट्यूबवर, व्हॉट्सअपवर पगार पगार डबल होणार रे, मोठी उडी मारणार, फिटमेंट फॅक्टर कन्फर्म झालाय असले क्लिक बेट दाखवून लोकांना वेड्यात काढतायत. पण खरं आहे भावा, मी तुम्हाला सरळ सरळ अधिकृत बातम्या आणि अपडेट सांगते. अफवांचा पर्दाफाश करूया. आठव्या वेतन आयोगाची आत्ताची स्थिती काय आहे? सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून चालू होता आणि त्याची दहा वर्षाची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला संपते. सरकारने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्येच आठव्या वेतन आयोगाची अधिकृत नोटिफिकेशन काढली. कॅबिनेट्सने टर्म्स ऑफ रेफरन्स मंजूर केले. आयोगाचे चेअरमन न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई, part time member pro Pulak Ghosh, member secretary Pankaj Jain. आयोगाला रिपोर्ट द्यायला अठरा महिने दिलेत, म्हणजे जवळपास दोन हजार सत्तावीसच्या मध्यापर्यंत रिपोर्ट येईल. कागदावर आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होईल असं दिसतंय, पण खरी अंमलबजावणी दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्येच होईल बहुतेक. एरियर्स तर मिळतीलच, पण लगेच पगारात बदल होणार नाही रे भावा. पगारवाढ आणि फिटमेंट फॅक्टर किती अपेक्षा ठेवाव्यात? फिटमेंट फॅक्टर हाच पगारवाढीचा मुख्य आधार असतो. सातव्या सातव्यात तो दोन पॉईंट सत्तावन्न होता, त्यामुळे सरासरी तेवीस ते पंचवीस टक्के वाढ झाली होती. आत्ताच्या अपेक्षा काय? फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट चार ते तीन पॉईंट शून्यच्या आसपास असू शकतो. सरासरी पगारवाढ वीस टक्के ते पस्तीस टक्के पर्यंत. काही एक्सपर्ट्स म्हणतात, डीए रिसेट झाल्यावर प्रभावी वाढ तीस चौतीस टक्के होईल. कमी ग्रेडच्या कर्मचाऱ्यांना जास्त फायदा. एंट्री लेवलवर बेसिक पगार जवळपास दुप्पट होऊ शकतो, पण टेक होम सॅलरीत वीस ते पस्तीस टक्के वाढ अपेक्षित आहे. पेन्शनवाल्यांनाही तसेच फायदे मिळतील, कारण आयोगाच्या नियमात पेन्शनचा स्पष्ट उल्लेख आहे. आत्ताचा डीए किती आहे? जुलै दोन हजार पंचवीस पासून डीए अठ्ठावन्न टक्के आहे. तीन टक्के वाढ झाली होती. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये आणखी दोन ते तीन टक्के वाढ होईल बहुतेक. आठवा वेतन आयोग लागू झाला की डीए शून्यावर रिसेट होईल आणि नव्या बेसिकवर नवीन डीए सुरू होईल. अफवा आणि खोट्या बातम्या, सावध राहा रे लोकांनो. सोशल मीडियावर आणि काही साईट्सवर पगार थेट डबल होईल, फिटमेंट फॅक्टर कन्फर्म, पेन्शन वाढणार नाही असले दावे फिरतायत. हे सगळं पूर्णपणे फेक आहे. खरं काय?
पगार डबल होणं शक्यच नाही. डीए रिसेटमुळे वाढ फक्त वीस ते पस्तीस टक्के असेल. फिटमेंट फॅक्टर अजून ठरलेला नाही. रिपोर्ट्स येईपर्यंत अधिकृत काही नाही. पेन्शन पूर्ण सेफ आहे. अशा क्लिक बेट फोटो, व्हिडिओ आणि साईट्स जे फक्त व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा म्हणतात, यावर विश्वास ठेवू नका. फक्त पी आय बी, डॉप्ट किंवा फायनान्स मिनिस्ट्रीच्या ऑफिशियल ऑफिशियल स्रोतांवर बघा. आठवा वेतन आयोग नक्कीच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन पेन्शनर्ससाठी भारी बातमी आहे, पण लगेच मोठी वाढ होईल असं स्वप्न पाहू नका. रिपोर्ट्स येईपर्यंत डीएच्या नियमित वाढी चालू राहतील. अधिकृत अपडेटसाठी सरकारच्या साईट्स बघत राहा आणि अफवांपासून दूर राहा. पुन्हा भेटू एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.